कुस्ती करायला साहिल पाटील.
साहिल पाटील.
गावातले माणसे थांबले आपली कुस्ती बघण्यासाठी, आत या.
शिवछत्रपती कुस्ती संकुलचा वर्षाला धूर तोडीत जाणारा माझ्या बाजूलाचा चित्रपटातल्या हिरोला लाजवील अशी तब्येत आहे. उंचापुरा साहिल पाटील. अलीकडच्या काळात कुस्ती शौकीनांच्या गळ्यातला ताईत म्हणजे साहिल पाटील. त्याकडे कराड का सुदाम पावणे बाजीराव शेवाळे नानांच्याकडे सराव करणार पोरगा शुभम कोणावर कुस्ती आहे?
आखीव आणि रेखीव तब्येतीचा पोरगा मैदानावरती आला. नोंद घ्या, आखीव आणि रेखीव तब्येतीचा तब्येत बाजारा पोराने प्रत्येक ताल तोडून वापर घ्यावा.
हे लक्ष्मण, तुझा नंबर किती आहे बा? हा, लक्ष्मण जाधव हात वरती कर. शाहूपुरी तालीम कोल्हापूर.
लावल्या कुस्ती.
लक्ष्मण जाधव तो परांड्याचा शाहूपुरीला सराव करणारा पोरगा आहे.
शुभम पवार मध्ये शुभम पवार.
सतीश डांगे अण्णा, सतीश डांगे अण्णा आहे का?
प्रेक्षणीय कुस्ती करून शुभम पवार विजयी झाला.
चांगल्याने चांगल्यावरती विजय मिळवला शुभम पवार, हात वरती कर.
कडेगावचा पैलवान आहे.
निलेश वायदंडे यांचा पट्टा विजयला कडेगावचा पैलवान. कुस्ती बरोबर जाऊ द्या.
अभिजित दादा कुस्ती संकुलन कडेगाव.
करण.